नमस्कार, Times पंचेचाळीस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रात सर्वत्र नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकात चिरणधुमाळी चालू आहे. आजचा हा अंतिम दिवस आहे. आज रात्री याची आचारसंहिता म्हणजे प्रचार सभा संपणार आहे. त्या अनुषंगाने अकलूज नगर परिषदेच्या अनुषंगाने आपण आर पी आयचे नेते नंदकुमार केंगार यांना विचारणार आहोत की आपण मतदानासाठी मतदारांना काय आवाहन करणार?
अकलूज निवड नगर परिषदेची या ठिकाणी उद्या दोन तारखेला निवडणूक होते. निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि ही निवडणूक होत असताना मी Republic Nandkumar Kengar, Republican Party of India Athawale गटाचा राज्याचा उपाध्यक्ष, माझ्याबरोबर किरण धांजे रिपब्लिकन पक्षाचे युवक आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष, नितीनजी मोरे रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, अजित मोरे रिपब्लिकन पक्षाचे अकलूज शहराचे अध्यक्ष आहेत, प्रवीण साळवे ते रिपब्लिकन पक्षाचे I T सेलचे प्रमुख आहेत. रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाच्या वतीनं अकलूजमधील सगळ्या बहुजन समाजातील मतदार बंधू भगिनींना माझा क्रांतिकारी जय भीम, सलाम अलैकुम आणि जय मातंग, जय महाराष्ट्र. या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं मी अकलूजच्या मतदारांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. नगर परिषदेला आपण पहिल्यांदा या ठिकाणी मतदान करतोय, त्यामुळं हे मतदान अतिशय विचारपूर्वक आणि गंभीरपणे करावं अशी माझी विनंती आहे. ही निवडणूक ऐतिहासिक आहे. अकलूजच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची ही निवडणूक आहे. त्यामुळं आम्हाला रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना आवाहन करायचं आहे अकलूजच्या जनतेला की या ठिकाणचा नगराध्यक्ष निवडताना तो अकलूजमध्ये राहणारा असावा, अकलूजचा स्थायिक या ठिकाणी असावा, बाहेरगावाला वास्तव्य करणारा आणि निवडणुकीपुरता इथं येऊन उभा राहिलेल्या कुठल्याही उमेदवाराला किंवा नगराध्यक्षाला या ठिकाणी आपण मतदान करू नये अशी माझी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे. आपण जर या निवडणुकीच्या निमित्तानं पाहिलं तर तीन पॅनल या ठिकाणी ही निवडणूक लढत आहे. एक राम सातपुतेचा जो पॅनल आहे तो कमळाच्या चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढत आहे. राम सातपुतेच्या पॅनलच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर त्यांचा जो उमेदवार आहे कोथमिरे, हा पुण्यामध्ये स्थायिक झालेला उमेदवार आहे. हा अकलूजचा स्थायिक उमेदवार नाही. हे त्यांचे पती आणि ते त्यांचा अकलूजचा तसा म्हणावा तसा संपर्क नाही. कुणाच्या सुखाला, दुखाला, लग्नाला, मैतीला, अकलूजच्या शांततेच्या सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये त्यांचं कुठलंही योगदान या ठिकाणी राहिलेलं नाही. राम सातपुते यांनी पुण्यावरून आयात करून निवडणुकीपुरता हा उमेदवार कोथमिऱ्यांचा या ठिकाणी आणलेला आहे. त्यामुळं या कोथमिरेच्या उमेदवाराला कुठल्याही पद्धतीनं अकलूजकरांच्या जनतेने मतदान करू नये अशी विनंती आहे. कारण निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीमध्ये हा उमेदवार पडणारच आहे शंभर टक्के, परंतु निवडणुका झाल्यानंतर हा माणूस पुन्हा पुण्याला ह्या हे कुटुंब जाऊन राहणार आहे. त्यामुळे आपल्या सुखादुःखामध्ये हे कुटुंब कधीही भविष्यकाळामध्ये सहभागी होणार नाही. त्यामुळे याला बिलकुल मतदान करू नये. दुसरा जो पॅनल या ठिकाणी उभा आहे हा पॅनल आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढणारा. मी अकलूजच्या जनतेला अशी विनंती करतो की आपण अजितदादा पवारांची कालच मुलाखत पाहिलेली आहे. अजित पवारांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, आमची रिपब्लिकन पक्षाची सुद्धा तीच भूमिका आहे की आपल्याला अकलूजचा सर्वांगीण विकास करायचा आहे. अकलूजमध्ये सगळ्या जाती धर्मामध्ये सलोखा ठेवून हे शांतताप्रिय गाव असंच आपल्याला आबाधित ठेवायचं आहे. तुतारीला मतदान आपण अजिबात करू नये एवढ्यासाठी आपल्याला विनंती करतोय की तुतारीचा पक्ष आज या ठिकाणी सत्तेमध्ये नाही. त्यामुळं फक्त अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे अकलूजच्या नगरपालिकेच्या उत्पन्नावर या गावाचा विकास करता येणार नाही असं अजित पवारांनीच उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्य उपमुख्यमंत्री आहेत आणि सर्व निधी देण्याची त्यांनी या ठिकाणी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. आणि तुतारी चिन्हावर लढणारा पक्ष आज सत्तेमध्ये नसल्यामुळं सत्तेतली कुठलीही मदत या तुतारीच्या या पॅनलला या ठिकाणी अजिबात होणार नाही. आणि जर हा पॅनल आपण निवडून दिला तर या पॅनलला अजिबात या ठिकाणी राजकीय मदत सत्तेतली मिळणार नाही. त्यामुळं या ठिकाणी या गावाला भरघोस निधी येणारा आणि या गावाचा सर्वांगीण विकास करणारा, या गावामध्ये सगळ्या जाती धर्माचा या ठिकाणी सलोखा अबाधित ठेवणारा, घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढत असलेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे पॅनल आहे, जे धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल या ठिकाणी घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढतोय, याच पॅनलला आपण या ठिकाणी भरघोस असं मतदान करावं अशी विनंती आहे. नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा घड्याळाच्या चिन्हावरच या ठिकाणी निवडून येणार आहे.
त्याचं कारण असं आहे की या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत देवयानी सुधीर रास्ते ही अकलूजची कन्या आहे, अकलूजच्या मातीत जन्मलेली आहे, मटन मार्केट पसले ते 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 राहत आहे आणि तिचं शिक्षणसुद्धा अतिशय उच्च प्रतीचं आहे, ग्रॅज्युएट आहे, एल एल बी झालेले आहे, मुंबई उच्च न्यायालयातली नामांकित वकील आहे आणि अकलूजची स्थायिक आहे. त्यामुळं याच उमेदवाराला देवयानी रास्ते याच उमेदवाराला आपण मतदान करावं अशी आपल्याला विनंती आहे. दुसरी मतदारांना तमाम एक अकलूजकर म्हणून आम्ही सगळी रिपब्लिकन पक्षाची नेते मंडळी तमाम अकलूजकराला विनंती करतो की आपल्या आपलं अस्तित्व आपल्याला या निवडणुकीमध्ये अबाधित ठेवायचं आहे, आपली अस्मिता या निवडणुकीमध्ये आपल्याला जपायची, कारण हे गाव शांतताप्रिय आहे. सगळ्या जाती धर्माची लोक या ठिकाणी गुण्यागोविंदानं अत्यंत सलोख्यानं या ठिकाणी राहत आहेत. मग तो इथला मुस्लिम असेल, इथला बौद्ध असेल, इथला मातंग असेल, इथला जैन असेल, इथला जो मराठा असेल, सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र राहतात. पण आज आपण पाहिलं की राम सातपुते नावाचा एक माणूस बीडवरून या ठिकाणी येतो आणि इथं दादागिरीची भाषा वापरतो, दमाची भाषा वापरतो आणि या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम राम सातपुते यांनी या ठिकाणी लावलेलं आहे. आपण जर परिस्थिती पाहिली तर विधानसभेच्या वेळापूरच्या सभेची क्लिप सगळ्या महाराष्ट्राने आणि अकलूजकरांनी ऐकलेली आहे. या सभेमध्ये मुस्लिम समाजाला उद्देशून हिरवा साप असं एक चुकीचं वक्तव्य, एक विषारी वक्तव्य राम सातपुते यांनी करून मुस्लिम समाजाचा किती द्वेष त्यांच्या मनामध्ये आहे हे सिद्ध केलेलं आहे. आणि पुन्हा या माणसाचं पॅनल जर या ठिकाणी निवडून आलं तर अकलूजच्या मुस्लिम समाजाच्या अस्तित्वाचा आणि सुरक्षिततेचा फार मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी भविष्यकाळामध्ये उभा राहील. कदाचित मुस्लिम समाजाला या राम सातपुतेपासून आता त्याच्या पॅनलपासून प्रचंड मोठा धोका आहे अशी आमची या ठिकाणी खात्री आहे. या ठिकाणी या ठिकाणी बौद्ध समाजाला सुद्धा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं नम्रपणे कळकळीची विनंती करतो की भीमा कोरेगावला जे आंबेडकरवाद्यावर जे हल्ला झाला आणि भीमा कोरेगावची जी दंगल उभ्या महाराष्ट्रानं पाहिली, हा राम सातपुते भीमा कोरेगाव दंगलीचा सूत्रधार आहे. दलितांचा प्रचंड द्वेष करणारा तो माणूस आहे. विधानसभेमध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं हा राखीव जागेमधून आमदार निवडून आला आणि मी सनातनी आहे अशा पद्धतीचं वक्तव्य महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राम सातपुते यांनी करून प्रचंड जातीय द्वेष त्यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. त्यामुळे मी बौद्ध समाजाला सुद्धा या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की भीमा कोरेगावच्या दंगलीच्या सूत्रधाराला आणि सनातनच्या हस्तकाला आणि या ठिकाणी आपण कुठल्या पद्धतीचं त्यानं उभा केलेल्या कुठल्याही उमेदवाराला आणि कमळाच्या चिन्हाला आपण मतदान करू नये अशी माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणच्या मातंग समाजाला सुद्धा मला नम्रपणे आवाहन करायचं आहे.
की आज आपण जर माळशिरस तालुक्याची परिस्थिती पाहिली, या ठिकाणी मातंग बौद्ध हे जर दोन समाज जरी एकत्र आले तर या तालुक्यामध्ये परिवर्तन होईल आणि मताची निर्णायक भूमिका हे दोन समाज बजवू शकतात. त्याचबरोबर इथला होलार असेल, इथला चांभार असेल, इथला स्थायिक प्रॉपर राहणारा खाटीक असेल, ही सगळी मंडळी या ठिकाणी यांच्याबरोबर या ठिकाणी राहू शकतात. आपण पाहिलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं या ठिकाणी हा तालुका राखीव झाला. इथल्या मातंग समाजानं, इथल्या बौद्ध समाजानं परंपरेनं इथल्या इथं मतदान करण्याची भूमिका घेतली. पण हा तालुका राखीव झाल्यानंतर या कुठल्याही पक्षानं, मग तो पवारांचा राष्ट्रवादी असेल, तुतारीचा तुतारीचा शरद पवार साहेबांचा असेल किंवा भाजप असेल, यांनी इथल्या विधानसभेला इथल्या मातंगांना, इथल्या बौद्धांना अजिबात संधी दिलेली नाही. मातंग आणि बौद्ध समाजाच्या लोकांचं समाजाला आमदारकीची संधी या ठिकाणी मिळायला पाहिजे होती, पण गेली चार टर्म झालं या सगळ्या प्रस्थापित पक्षांनी इथल्या मातंगाला, इथल्या बौद्ध समाजाला आमदारकीपासून वंचित ठेवून या समाजाचा किती प्रचंड दो द्वेष भाजप आणि प्रस्थापित राजकारण्यांच्या मनामध्ये आहे या ठिकाणी सिद्ध केलेला आहे. या अकलूजच्या नगर परिषदे नगराध्यक्षाची उमेदवारीसुद्धा या ठिकाणी देत असताना खरं तर इथल्या मातंग समाजाला, इथल्या बौद्ध समाजाला या ठिकाणी इथल्या पवार पवार साहेबांच्या राष्ट्रवादीनं, तुतारीच्या किंवा राम सातपुतेच्या कमळाच्या भाजपनं या इथल्या मातंगाला, बौद्धाला इथं उमेदवारीची नगराध्यक्षपदाच्या संधी द्यायला पाहिजे होती. परंतु खाटीक समाजाबद्दल आमचा दोष नाही, ते आमचेच भाव आहेत. इथल्या प्रॉपर खाटीक समाजाला जर तिकीट दिलं असतं इथं राहणाऱ्या तरीसुद्धा आम्हाला आनंद वाटला असता. परंतु हे जे कोथमिरे, शैलेश कोथमिरे आणि त्यांचा जो कुटुंब आहे ते कुटुंब पुण्याला वास्तव्याला असतं, ते अकलूजमध्ये वास्तव्य नसतं आणि इथल्या कुणाच्याही सुखादुखात हे कुटुंब येत नाही. त्यामुळं इथं नगराध्यक्ष विधानसभेला जो इथल्या मातंगावर, बौद्धावर अन्याय झाला तशाच पद्धतीचा अन्याय यासुद्धा अकलूजच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये झालेला आहे. आज जो उमेदवार भाजपनं उभा केलेला आहे राम सातपुतेंनी, हा उमेदवारसुद्धा या ठिकाणी पुण्यावरून आयात केला आणि अकलूजच्या सगळ्या दलितावर, बहुजनावर, इथल्या मातंगावर, बौद्धावर सगळ्यावर या ठिकाणी अन्याय झालेला आहे. त्यामुळं इथल्या स्थायिक मातंगांनी, स्थायिक बौद्धांनी आणि स्थायिक बहुजनांना मी अशी कळकळीची या ठिकाणी विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्यांनी आपलं अस्तित्व नाकारलं, ज्यांनी आपल्याला आमदारकीची आणि नगराध्यक्षपदाची उमेदवारी नाकारली आणि आपला जातीय द्वेष केला, अशा राम सातपुतेच्या पॅनलला आणि कमळाच्या चिन्हाला आपण अजिबात मतदान करू नये अशी मी विनंती करतो. आणि धवलसिंह मोहिते पाटील जे इथल्या मुस्लिम समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये आधार देतात, जे त्या इथल्या बौद्ध समाज असेल, आम्ही गेल्याच वेळेला सांगितलं की नामांतराच्या संदर्भामध्ये प्रतापसिंह मोहिते पाटलांनी महाराष्ट्रामध्ये निर्णायक भूमिका घेतली आणि नामांतर करण्यामध्ये त्यांचे योगदान राहिलेलं आहे. अशा आणि इथल्या मातंग समाजावर सुद्धा बहुजनावर त्यांचं प्रेम आहे. निष्कलंक चारित्र्याचा, शुद्ध चारित्र्याचा एक धाडसी नेता धवलसिंह मोहिते पाटलाच्या रूपानं या ठिकाणी लढतोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या घड्याळाच्या चिन्हावर आणि Republican Party of India Athawale गटाच्या आठवले गटाच्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं की ज्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली जो पक्ष या ठिकाणी अस्तित्वात आहे, या दोन्ही पक्षाच्या उमेदवाराला घड्याळाच्या चिन्हावर मतदान करून आपण प्रचंड संख्येनं या ठिकाणी निव निवडून देऊन मुस्लिम समाजाची सुरक्षितता, दलित समाजाची सुरक्षितता, बहुजन समाजाची सुरक्षितता या ठिकाणी अबाधित राहून येणाऱ्या काळामध्ये इथल्या मातंगाला, इथल्या बौद्धाला, स्थानिक भूमिपुत्राला संधी मिळण्यासाठी आपण घड्याळाच्या चिन्हावर मतदान करावं एवढी अंतःकरणपूर्वक कळकळीची विनंती. दुसरी एक विनंती रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, या अकलूजमध्ये खुलेआम पैशाचं वाटप सुरू आहे. राम सातपुते एका एका मताला पाच पाच हजार टेबल टाकून त्याचे कार्यकर्ते या ठिकाणी पैसे वाटतात. अकलूजची मतं विकत घेण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी चालू केलेली आहे. प्रशासनाला सुद्धा आम्ही तसं कळवलेलं आहे. तेव्हा अकलूजच्या कुठल्याही अकलूजच्या स्वाभिमानी जनतेनं राम सातपुत्याचे पैसे नाकारून पैशावर मतदान आपण करणार नाही याची खात्री बाळगतो आणि कुणीही आपलं मत पैशावर, पवित्र मत पैशावर विकू नये अशी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो.
संपादक Hussain Mulani, Times forty four four चॅनेलसह video journalist Shukur Tamboli, Akluj.